तर बघू शकता, <clears throat> जेव्हा पुरंदरवाले आपल्याकडे शेडमध्ये आले होते प- म्हणजे पाहण्यासाठी, तेव्हा पिल्लांचं आणि लहान मुलांचं खेळ चाललेला होता. आणि ते पाहिल्यानंतर त्यांनाही म्हणजे असं वेगळं वाटायला लागलं की असं काय मेंढीपालन असतं किंवा अशा प्रकारे मेंढ्यांची पिल्लं खेळतात किंवा मेंढीपालन होतं, तर तुम्हीही करू शकता. तर नमस्कार सर्वांना. आज आपल्याकडचा एक अ, मेल अ, पारनेरला घेऊन गेलेले आहेत. तर अ, काही लोक बोलतील की किंमत सांगत नाही, तर मी किंमतच सांगतो की दहा हजार रुपयाला तीन महिने दोन दिवसाचा मेल होता. पाच सप्टेंबरची त्याची डेट ऑफ बर्थ होती, तर तो आज घेऊन गेलेले आहेत. आणि त्याची वजन आपण काही केलेलं नाही, त्यामुळे वजनाचा काही विषय सांगू शकत नाही. तर मी सकाळी शॉर्ट व्हिडिओ ठेवला होता, तर काही लोक मेसेज करणारच कितीला दिलं, म्हणून मी सर्वांना सांगतोय की तो दहा हजारला दिलेला आहे. आणि तो आपण अ, दोन महिन्यापूर्वी बुक केलेला, म्हणजे जो एक महिन्याचा असताना त्याला बुक केलं होतं. असं काय नाही की ते आज आले तर घेऊन गेलेत, पण आपण ॲडव्हान्स वगैरे काय घेत नाही असं त्या दादांना पण सांगितलेलं होतं. तर असं काहीच होत नाही. आणि मुळात मेंढी पालन करताना तुम्हाला काय करायचं आहे की नवीन संकल्पना कायम लक्षात ठेवायची की नवीन संकल्पना काय होते. आणि तुम्ही जेव्हा नवीन संकल्पना लावाल, एखादी काही कराल, एक्स वाय झेड नवीन संकल्पना आणाल ना, तेव्हा लोक चेष्टा करतात, आमचीही करतात, काही होत नाही, नंतर विरोध करतात, चेष्टा संपल्यानंतर विरोध करतात. तरीसुद्धा तुम्ही जर त्याच्यामध्ये उभं राहिला तर त्याच्यानंतर मग तुम्हाला लोक फॉलो करतात. तसंच आहे, तर मेंढीपालन हे अशा पद्धतीनं चालत असतं, कारण आपण कुणी हा व्यवसाय केलेला नाही आणि आपल्या कुणाला हा व्यवसाय माहीतच नसतो. त्याच्यामुळे काय होतं की लोकांना हे अजब असतं की मेंढीपालन हे मेंढपाळानेच केलं पाहिजे, आपण करणं चुकीचं आहे, आपण ते करू शकत नाही. तर ह्या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणजे आपल्यावरती पडतो, कारण जे टॉ टॉर्चर बोलतात ना, ते मेंटली डिस्टर्ब करत असतात आणि मग आपला फोकस दुसरीकडे होतो. तर मुळातच ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत हा. आणि हळूहळू आपण आपलं जे काम आहे त्या पद्धतीनं करत जायचं. आता मी काय करत आहे की मी यंत्रणा खूप राबवत आहे, मला दुसऱ्या यंत्रणाशिवाय काय करताच येत नाही. कारण काय होतंय, जर मी काय शेतामध्ये बिझी राहिलो तर माझ्याकडे जे काय होणार आहे की जे काय मला करायचं आहे त्याच्याकडे फोकस देता येणार नाही. आणि मुळातच तुम्ही शेतीमध्ये किती काम करताय किंवा किती तास करताय ना, त्याच्यापेक्षा डबल किंवा टिबल टाईम जो आहे तुमचा विक्री व्यवस्थाना व्यवस्थापनाकडे असला पाहिजे. आणि आपण काय करतोय की चोवीस तास शेतामध्ये देतोय आणि विक्री व्यवस्थापनाकडे झिरो टक्का देतोय, त्याच्यामुळे आपलं गणित फसत असतं. पण माझं काय चाललेलं आहे की दोनच तास मेंढी पालनामध्ये द्यायचं आणि राहिलेले वीस ते बावीस तास जे आहेत ना त्याचं विक्री, चारा ह्या सगळ्या गोष्टींकडे फोकस करून ठेवायचा आहे. नाहीतर काय होईल की चारा बनवण्यात आणि मेंढ्या सांभाळण्यामध्ये विक्री व्यवस्थापन किंवा ह्यांचं संगोपन ह्याच्यामध्ये फक्त राहिलो तर विक्री व्यव व्यवस्थापन करता येणार नाही मला.
म्हणून मग मी काय केलेलं आहे की टाईम जेवढा मला भेटतोय त्या टाईममध्ये फक्त यंत्रणा जोडणे. आता गव्हाला ठिबक करत नाहीत, मलाही मान्य आहे, गव्हाला ठिबक केलं तर उंदीर खालून खातात, सर्व काय मान्य आहे, पण उंदरांना सुद्धा औषध असतं ना काहीतरी. औषध काहीतरी केल्याशिवाय तुम्हाला नवीन काय सुचणार नाही. उंदीर ठिबक खातोय म्हणून मला खूप साऱ्या लोकांनी मेसेज केलं होतं, हो बाबा उंदीर ठिबक खाणार मला पण मान्य आहे, पण त्या उंदरांना सुद्धा मी औषध करणार ना. मी त्यांच्यामुळे घाबरून किंवा मी त्यांच्यामुळे ठिबक न लावता अशी शेती करणं अवघड नाही. तर तुम्ही प्रत्येक गोष्टीचं सोल्युशनवर समस्या जिथं आहेत ना तिथं एक असा जालीम उपाय करायचा ना की परत काय त्रास झाला नाही पाहिजे. आता गहू भिजवण्याला मला जरी गहू भिजवायचा असेल किंवा मला जरी मका जो केला आहे तो भिजवायचा असेल ना, नाहीच म्हटलं तरी पूर्ण क्षेत्र पंधरा दिवस लागतं भिजवायला. जे गहू मका किंवा जे काही मी हे केलेलं आहे मेगा स्वीट या सर्व गोष्टींना भिजवायला पंधरा दिवस लागतात. मग पंधरा दिवस मी जर दारे मोडतच राहिलो, पावडं घेऊन तुम्हाला व्हिडिओज बनवत राहिलो आणि दाखवत राहिलो तर मला कोणीही विचारणार नाही. कारण आजपर्यंत लोकांनी फावड्यांनी काय जे सी बीने दारे करताना दाखवले, त्यांना कोणी विचारत नाही तर मला कोण विचारणार आहे. तर तुम्ही जेवढे जुन्या पद्धतीने शेती कराल तेवढ्या पद्धतीनं तुम्हाला कोणच विचारणार नाही. पण तुम्ही एखादी नवीन संकल्पना लावा, त्याच्यामध्ये शंभर लोके पाहायला येतात. आजपर्यंत मेंढीपालन खूप लोकांनी केलं, खूप सारी लोकं करत होती, पण थोडंसं मी वेगळ्या पद्धतीनं केलं तर खूप सारी लोकं भेटायला येतात. आज पारनेरवरचे ते दादा आलेच होते, परत दुसरे एक पुरंदरवाले आले होते, त्यांनाही तेच पाहायचं होतं की शेडची संकल्पना कशी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याला फ्री वेळ असतो तेव्हा ह्या सुचत असतात. आता आपण थोड्या थोड्या स्टेप बाय स्टेप चाललेलं आहे, आपण पण एकदम काही लोड करून सर्व काही करू शकत नाही, त्याच्यामुळे हळूहळू स्टेप बाय स्टेप. आता मुरगास तर आपला आहेच, आता हायड्रोपोनिकचा एक चाललं आहे आणि तुतीचा थोडासा डाऊट म्हणजे आमच्याकडचा जो वातावरण आहे त्यातला ठिबकशिवाय पर्याय नाही आम्हाला तुतीला. कारण काय होते, कुठलेही पीक घेताना आमच्याकडे काय होते, अति प्रमाणात पाणी होते आणि त्या अतिप्रमाणाच्या पाण्यामुळे काय होते, पिकाला गारवा जास्त होतो आणि पीक त्या पद्धतीने येत नाही. आता मीच ज्या क्षेत्राला ठिबक केले ते क्षेत्र पूर्ण भिजवायचं असेल तर कमीत कमी एक क्षेत्र भिजवायला छत्तीस ते तीस तास लागतात, पण तेवढंच क्षेत्र भिजवायला ठिबकने मात्र आठ ते दहा तास लागत आहेत आणि बाकीचा राहिलेला वेळ वाचत आहे, पाणी वाचत आहे, लाईट वाचत आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा होत आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही जर काही मेंढीपालनात येत असाल किंवा मेंढीपालन करत असाल, यंत्रणा कामाला लावा. यंत्रणा कामाला लावल्याशिवाय फायदा होत नाही. आणि जेवढं काय तुम्ही कराल त्याच्या दोन पट किंवा तीन पट हा जो काय तुमचा फोकस आहे ना तो विक्री व्यवस्थापनाकडे करा आणि त्यातला एक टक्का फक्त तुमचा चारा व्यवस्थापन, मेंढीपालनाचं व्यवस्थापन ह्याच्याकडे ठेवा. नाहीतर नुसतं सांभाळायचं मागे लागाल आणि विकायचं विसरून जाल. तर जी लोक विकण्याकडे जास्त फोकस ठेवतात ना त्यांचं मेंढीपालन आजपर्यंत कधी बंद होत नाही. पण जी लोक फक्त सांभाळण्याकडे फोकस ठेवतात ना त्यांचं मात्र कुठंतरी विक्री व्यवस्थापन डगमगतं. त्यामुळे तुम्ही जे काय करताय त्याला फक्त विक्री व्यवस्थापनाला जास्त फोकस ठेवा आणि चाऱ्याला मात्र अशी यंत्रणा लावा. मी तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो, चाऱ्यामध्ये अशी यंत्रणा लावल्याशिवाय तुम्हाला फायदा होणार नाही.
बघू शकता तुम्ही की समोर जे आपण पाईप हातरलेले ते हे रेन पाईपचं पाईप आहेत आणि आपण त्याच्यामध्ये मेथी घास करायचा ठरवलेला आहे. कारण मेथी घासाला काय होतं, आपल्याकडे जास्त पाणी येते आणि त्या जास्त पाण्यामुळे आपण मेथी घास एवढा जो पाहिजे तो येत नाही आणि त्याच्यामुळे आपण हे रेन पाईप लावलेलं आहे. आणि इकडे बघू शकता गव्हाचं क्षेत्र आहे माझं. हे गव्हाचं क्षेत्र आता गहू पेरलेलं आहे, ठिबक केलेलं आहे. काही लोकांनी खूप साऱ्या सूचना दिल्या होत्या, संकल्पना सांगितल्या होत्या, सगळं काय मान्य आहे तुमचं मला, पण काय आहे ना, मला यंत्रणेशिवाय पर्याय नाही आहे आणि यंत्रणा जेवढी कामाला लागती तेवढा माणूस रिलॅक्स राहतो, त्याच्यामुळे हे सर्व केलेलं आहे. आता गहू उगवल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन की काय पद्धतीतनं उगवतो. आणि आता आपलं जे जे काही म्हणजे मेजर काम होतं ते संपलेलं आहे, थोडंसं नॉर्मल कामं बाकीचे राहिलेले आहेत. आता फक्त ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला मेथी घासाचं नियोजन राहिलेलं आहे आणि ते काय रिलॅक्समध्ये चाललं आहे. बाकी हायड्रोपोनिक वगैरे एकदम ओकेमध्ये आलेलं आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मेगास्वीट राहिलेला आहे, तोही काय टेन्शन नाही. पण जी महत्त्वाची कामं होती गहू आणि मक्का तो मात्र ओके झालेला आहे. आणि तुम्ही पण जर असं काही करत असाल किंवा माझ्यासारखा जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर मात्र तुम्हाला काय करायचं आहे, यंत्रणा कामाला लावायची. आता हे क्षेत्र बघू शकता, मी जे हे क्षेत्र आहे ना, कमीत कमी दोन दिवस लागतात भिजवायला. म्हणजे आमच्याकडे तीन एच पीचं बोरवेलचं पाणी असतं आणि त्या तीन एच पीच्या बोरवेलच्या पाण्यामध्ये हे क्षेत्र भिजवायला दोन दिवस. आणि मॅन्युअल ट्रॅक्टर असतात आमच्याकडे, म्हणजे तुमच्याकडे जसं पेरलं की सारे ॲटोमॅटिक पडत असतात तसं काय आमच्याकडे नसतं. सारे वडायला दोन दिवस लागतात आणि त्याच्यानंतर मग हे भिजवायला दोन दिवस लागतात आणि कमीत कमी तीन भिजवण्या करतो आम्ही. त्याच्या पलीकडे काय भिजवतच नाही, कारण काय खालून पाणी एकदा दिल्यानंतर ते लवकर सुकत नसतं. त्याच्यामुळे आता ही यंत्रणा लावली, फक्त आठच तास, आठ ते दहा तासामध्ये हे क्षेत्र भिजलं, म्हणजे खूप सारा वेळ वाचला, पाणी वाचलं आणि माझं जे काय म्हणजे दिवसभर उभं राहायचं होतं तेही वाचलेलं. तसंच आता हे मेथी घासाचं नियोजन केलेलं आहे आणि सर्व काही नियोजन चालूच आहे. फक्त यंत्रणा कामाला लावा. तुम्ही जेवढं रिलॅक्स राहाल किंवा तुम्ही जेवढं फ्री व्हाल तेव्हा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सुचत असणार आहेत. नाहीतर मी दिवसभर दारे मोडत राहीन आणि मी दिवसभर तिथेच भिजवत राहीन तर ते शक्य होणार नाही. आणि ही यंत्रणा लावल्यामुळे सर्वांना म्हणजे चेष्टा वाटायची सुरुवातीला की हे असं काय होत नसतं आणि किंवा असं काय करता येत नाही. पण आत्ता ह्याचा रिझल्ट जो आहे तो थोड्या दिवसाने समजेल, मीही तुम्हाला दाखवेन, कारण रिझल्ट महत्त्वाचा असतो. बिना रिझल्टचं तुमच्यावरती कोण भरोसा ठेवणार नाही. मागच्या वेळी आम्ही टोकलेलं टोकन पद्धतीनं गहू केला होता, त्याचा रिझल्ट आल्यानंतर ह्या वर्षी लोकांनी टोकन पद्धतीनं गहू केला. आता मी ठिबक केलं आहे, पुढच्या वर्षी तीही मला फॉलो करतील, शंभर टक्के करतात. फक्त काय होतं, सुरुवातीला एक स्टेप कुणी करायचे असा विषय असतो. त्यामुळे एक स्टेप तुम्ही जर चालला तर एक स्टेप नक्कीच तो पुढे नंतर ती मागून येत असतात. त्यामुळे पहिल्यांदा धाडस करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अशी काही यंत्रणा लावून जर करत असाल तर नक्कीच सक्सेसफुल होणार तुम्ही.